राज्यात मौलाना आझाद रीसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूटची स्थापना करून यासाठी शासनाने निधी उपलब्ध करावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार अल्पसंख्याक यवतमाळ आघाडीच्या वतीने शासनाला करण्यात आली आहे. सोमवारी जिल्हाध्यक्ष वर्षा निकम व अल्पसंख्याक आघाडी जिल्हाध्यक्ष जावेद अली काझी यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांच्यामार्फत या मागणीचे निवेदन मुख्यमंत्री eknath shinde तसेच राज्याचे अल्पसंख्याक विकास मंत्री यांना पाठविले. मुस्लिम समाज महाराष्ट्रात मागासलेला आहे ही बाब महेमदूर रहमान समितीच्या अहवालातून सिद्ध झाली आहे. त्यामुळे मुस्लिम समाजाला शिक्षण व विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अल्पसंख्याक विभागाने मौलाना आझाद रिसर्च ट्रेनिंग इन्स्टिट्यूट मार्टी स्थापन करण्याचा प्रस्ताव पारित केला आहे. मात्र दुर्दैवाने वित्त विभागाने याला नाकारले आहे. यामुळे सर्वांचा समांतर विकास या पुरोगामी महाराष्ट्राच्या धोरणात तफावत दिसत आहे. इतर समाजाच्या शैक्षणिक विकासासाठी बार्टी, सारथी, महाज्योती अशा संस्था कार्य करीत असताना महाराष्ट्रातील मुसलमानावरच हा आर्थिक अन्याय का, असा सवाल मुख्यमंत्री यांना निवेदनातून करण्यात आला. राज्यात मुस्लिम समाजाच्या विकासासाठी मौलाना आझाद रीसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट मार्टीची तात्काळ स्थापना करून त्याला निधी उपलब्ध करावा अशी मागणी करण्यात आली आहे. अशी माहिती जिल्हाध्यक्ष वर्षा निकम व जावेद अली काझी यांनी Vidarbha Times न्यूजसोबत बोलताना दिली.
मी कलेक्टर ऑफिसला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आणि अल्पसंख्याक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारच्या अल्पसंख्याकच्या वतीनं आज आम्ही निवेदन दिलं. निवेदन यासाठी होतं की मुस्लिम समाजामध्ये जो शैक्षणिक आर्थिक जो मागासलेपणा आहे तो दूर करण्यासाठी बार्टी किंवा महाज्योतीच्या आधारावर मुस मुस्लिम समाजासाठी, अल्पसंख्याक समाजासाठी म मौलाना आझाद रिसर्च अँड इन्स्टिट्यूट सेंटरची स्थापना करावी. आणि याबाबत अनेक लोकांनी निवेदनही दिलं, पण सरकार म्हणतात की आमच्याजवळ ती तरतूद नाही. ही तरतूद नाही हे सांगणं म्हणजे एखाद्या समाजावर मुद्दामपणे अन्याय करणे आहे असं आम्हाला वाटते. त्या मागणीसाठीच आज आम्ही इथे निवेदन दिलं आहो आणि ह्या निवेदनाची कॉपी आम्ही पवार साहेबांपर्यंत पोहोचवण्याचा आणि पंतप्रधानापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो
नागपूर अधिवेशनादरम्यान मुख्यमंत्री अजित पवार यांनी मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाला तीस कोटीहून निधी वाढवून पन्नास कोटी केल्याचा असं दावा घोषणा केली होती, पण त्याच्यावर आता इम्प्लिमेंट होऊन नाही राहिलं, याबद्दल आपलं काय मत?
आहोत. त्याच्यावर जर इम्प्लिमेंट होत नसेल तर आपण माननीय अर्थमंत्री अजित पवार साहेब यांना विचारावं, प्रश्न करावा की त्या पन्नास कोटीचं काय झालं.
नमस्कार, मी जावेद अली काजी, राष्ट्रवादी अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही निवेदन द्यासाठी आलेला आहो. महाराष्ट्रामध्ये अल्पसंख्याक मुस्लिम समाज हा मागासलेपणा हे महमूदुर रहमान समितीच्या याने सिद्ध झालेला आहे. आणि अल्पसंख्याकांचा विकास, शैक्षणिक विकास असो, मागासलेपणा दूर करण्यासाठी अल्पसंख्याक विभागाने अल्पसंख्याक विभागाने मौलाना आझाद टीचर्स टी मौलाना आझाद ट्रेनिंग टीचर ट्रेनिंग इन्स्टिट्यूट हे स्थापन करण्यासाठी प्रस्ताव शासनाकडे सादर केला होता, परंतु शासनाने ते प्रस्ताव फेटाळला आणि शासन दुसरं काहीच नाही, नि नुसतं चॉकलेट देण्याचं काम करत आहे. लाडका भाऊ योजना, लाडकी बहीण योजना, फक्त हे दुसरं काही यांना काही सुचत नाही आहे. अल्पसंख्याक हा समाज पूर्ण दुरावलेला आहे. शिक्षणाच्या बाबतीत असो, आर्थिक बाबतीत असो, सामाजिक बाबतीत असो, तर मुस्लिम समाजाचा विकास, शैक्षणिक विकास करण्याच्या करण्याच्या दृष्टिकोनातून आप शासन शासनाने जशा प्रकारे बार्टी आणि सारथी हे इतर समाजासाठी संस्था स्थापन केलेले आहे, तशाच प्रकारे मुस्लिम समाज अल्प अल्पसंख्याकांसाठी पण मार्टी ही संस्था स्थापन करून जास्तीत जास्त अल्पसंख्याकांसाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा, आम्ही सर्वजण मागणी करत आहोत. आज जिल्हाधिकारी साहेब यांना यांच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय अल्पसंख्याक मंत्री आणि माननीय अल्पसंख्याक आयोग यांच्यातर्फे आम्ही सहकार्याची सहकार्य करण्यात यावे असे निवेदन देण्यात आलेले आहे.